maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर आणि गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. गेल्या काही दिवसांपासून लोणावळा विभागात अंमली पदार्थांची चोरून विक्री होत असून त्यामुळे परिसरातील तरुणाई नशेच्या आहारी जात असल्याची माहिती श्री कार्तिक यांना मिळाली होती. त्यासाठी श्री सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेऊन त्या अंतर्गत परिसरातील युवकांमध्ये जनजागृती करणे तसेच अंमली पदार्थांचे सेवन, साठवणूक आणि विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा बडगा उगारला आहे. संकल्प नशामुक्ती अभियानाचाच एक भाग म्हणून श्री सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमल पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात गेल्या काही दिवसात कठोर कायदेशीर कारवाया करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हस्तगत केलेत. दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी श्री सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लोणावळा भागातील कार्ला फाटा परिसरात काही इसम हे चारचाकी वाहनांमधून गांजा विक्रीकरिता घेऊन येणार आहेत. बातमीचं गांभीर्य ओळखून श्री सत्यसाई कार्तिक यांनी मध्यरात्रीपासून कार्ला फाटा परिसरात त्यांच्या पथकासह सापळा रचला होता आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पाच मिनिटाच्या सुमारास जुने मुंबई पुणे हायवे रोडवरील तेजस ताब्याच्या समोर एक संशयित वाहन थांबल्याने श्री कार्तिक आणि पथकाने सदर वाहन थांबवून गाडीतील इसमांकडे चौकशी केली असता त्यांनी सर्वप्रथम उडवाउडवीची उत्तरे दिल्याने आणि त्यांच्यावर संशय बळावल्याने पोलीस पथकाने जागेवरच पंचांसमक्ष नमूद इसमांच्या घेतलेल्या झडतीत नमूद इसमांसोबत असलेल्या चारचाकी वाहनांच्या डिक्कीतील दोन पोत्यांमध्ये नऊ लाख वीस हजार किमतीचा अठ्ठेचाळीस किलो गांजा मिळून आल्याने सदरचा माल पंचांसमक्ष सीलबंद करून ताब्यात घेण्यात आला. तसेच नमूद इसमांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा माल हा विक्रीकरिता घेऊन जात असल्याचं सांगितलं. सदरच्या कारवाईत इसम नामे एक नितीन शिवाजी लेहने वय वर्ष अडतीस राहणार औरंगपूर तालुका शिरूर जिल्हा बीड, दोन संदीपान पाटलोबा गुट्टे वय वर्ष एकोणचाळीस राहणार परळी वैजनाथ तालुका परळी जिल्हा बीड, तीन गणेश सुरेश दराडे वय वर्ष तीस राहणार केज तालुका केज जिल्हा बीड यांना त्यांच्या चारचाकी वाहनासह ताब्यात घेऊन लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आणून सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे तेवीस दोन हजार चोवीस N D P S act एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम आठ क वीस ब क एकोणतीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे हे करत आहेत.
संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत केलेल्या कारवाईत अठ्ठेचाळीस किलो गांजासह एकूण चौदा लाख साठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस यंत्रणा सखोल तपास करत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, पोलीस हवालदार अंकुश नायकुडे, पोलीस हवालदार Datta Shinde, police constable Ganesh Yelwande, police constable Subhash Shinde, police constable Mahesh Thorat आणि यांच्या पथकाने केलेली आहे.
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पुलिस अधिकारी, लोनावला, पुणे ग्रामीण. ग्यारह सात दो हज़ार चौबीस रोजी सुबह तीन बजे के आसपास लोनावला डिवीज़न के स्क्वाड के सारे अधिकारी और कर्मचारी मिलकर एक लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में एक रेड किया था. वहाँ पे कारला फाटा तेजस ढाबा के पास एक गाड़ी को हम लोग ने चेक किया है गोपनीय इंफॉर्मेशन के आधार पर. उस गाड़ी में अप्रॉक्सीमेटली अड़तालीस किलो गांजा हमको आ, मिला है और आ, उसके बाद तुरंत हम लोग ने लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन में गुना दाखिल करके जो तीन लोग थे उसमें गाड़ी में, जो पुणे से खोपोली तक गांजा ट्रांसपोर्ट कर रहे थे वहाँ सप्लाई करने के लिए, उनको अरेस्ट किया है. उनके साथ में हुंडई एसेंट गाड़ी, अड़तालीस किलो गांजा और चार मोबाइल जब्त किए. टोटल मुद्देमाल चौदह लाख साठ हज़ार का मुद्देमाल हम लोग ने जब्त किया है. ती, इसमें तीन आरोपी के नाम है नितिन शिवाजी लेने, संदीप बुट्टे और गणेश दराड़े. तीनों बीड़ के रहने वाले हैं. तीनों को हमने अरेस्ट किया है और तीनों अभी पुलिस कस्टडी में है. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.